गटामध्ये जळगाव जिल्ह्यातील अनेक माजी आमदार, मंत्री हे प्रवेश करतायत. आपलं नेमकं दादांशी या संदर्भात काय बोलणं?
आमची मंगळ कलश यात्रा सत्तावीस तारखेपासून सुरू आहे. आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय अनिलदादा पाटील साहेब यांच्यासोबत मी परवापासून आतापर्यंत सोबत आहेत, अजून घरी गेलेलो नाही. आणि दादांना आणि मला आज फोन आलेला आहे की तुम्ही आज सगळ्यांशी बोलून घ्या आणि सगळे अधिकार अजितदादांनी व आम्ही सगळे अधिकार जळगाव जिल्ह्याचे प्रभारी, खानदेशचे प्रभारी, जळगाव धुळे नंदुरबारचे प्रभारी आणि महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष अनिलदादा पाटील यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे देशाचे नेते अजितदादा, राज्याचे नेते तटकरे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे नेते अनिलदादा हे जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांनाच मान्य करावा लागेल. रावेर लोकसभेचे अध्यक्ष असो किंवा मी असो, असं ठरलेलं आहे.
बळ वाढणार आहे का आपलं हे दोघी नेते आले?
शंभर टक्के बळ आहेच आमचं. आमचा कोणता रेट म्हणतात तो स्ट्राईक रेट शंभर टक्के. जळगाव जिल्ह्याचा एक जागा एक आमदार शंभर टक्के.
प्रवेश नेमका कुठे आणि कसा होणार आहे?
प्रवेश तीन तारखेला मुंबईला होणार आहे आणि जळगाव धुळे नंदुरबार एकवीस मतदारसंघ आहेत. आमच्या पक्षाला मंत्रिपद मिळावं ही देखील जोरदार मागणी आम्ही त्या दिवशी करणार आहोत. सगळ्याच कार्यकर्त्यांची भावना आहे. आता आम्ही मुक्ताईनगरपासून नंदुरबार, शहादा, धुळे, मालेगाव इथपर्यंत दोन तीन दिवसाचा प्रवास केला. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपला एकच आमदार आहे एकवीस मतदारसंघामध्ये, त्यामुळे अनिलदादा पाटील यांना मंत्रिपद मिळावं ही आग्रही मागणी आम्ही त्या दिवशी करणार आहोत पक्षश्रेष्ठींकडे, दादांकडे, तटकरे साहेबांकडे.